नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी जैनाब खान, मुंबईत राहते. वर्ष दोन हजार सात साली एका सत्संगमुळे मी भगवत धर्मात आले. त्यावेळी मी अत्यंत निराश अवस्थेत होते. माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण माझा मुलगा साहिल याच्याभोवती फिरत होता, जो जन्मापासून चालण्यासाठी संघर्ष करत होता. तो पूर्णपणे बरा व्हावा ही माझी एकच कळकळीची प्रार्थना होती. श्री भगवानांच्या पहिल्याच अनपेक्षित दर्शनात परिवर्तन होण्यासाठी मी कळकळीची प्रार्थना केली. मी श्री भगवानांना बघितले तेव्हा माझे अस्तित्वच अत्यंत आनंदाने भरून गेले. तो कायापालट करणारा क्षण होता आणि ईश्वरी अनुग्रहाने भरलेली नवीन आयुष्याची ती सुरुवात होती. दर्शन घेऊन परत आल्यानंतर सेवा ही आतून आलेली स्वाभाविक हाक होती. श्री भगवान म्हणतात, सेवेमुळे स्थिती व प्रोग्राम्स बदलतात आणि खरोखर मी ते अनुभवले. माझ्या मुलाच्या परिस्थितीभोवती घुटमळणारे माझे विचार थांबले. श्री भगवानांना मी जास्त शरणागत झाले. जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा श्री अमा भगवानांचे दर्शन मी घेत राहिले. प्रत्येक दर्शनानंतर माझ्या मुलाच्या वागणुकीत उल्लेखनीय बदल दिसून येऊ लागला. सर्व कार्यक्रमांशी मी संलग्न राहून त्यात नियमितपणे भाग घेऊ लागले. हळूहळू मला सुंदर आंतरिक बदल दिसू लागले. माझे आंतरिक विश्व अचेतन अवस्थेतून पूर्णपणे सचेतन अवस्थेत परिवर्तित झाले. मनाची सतत होणारी बडबड कमी झाली. माझे मानसिक आघात व त्याभोवतीच्या कहाण्या ह्याविषयी मी जास्त जागरूक झाले. माझे स्वतःचे व इतरांचे मूल्यांकन कमी झाले. आता मला असे वाटते की प्रत्येकजण आपापल्या जागी बरोबर आहे आणि त्यांचे अनुकूलन त्यांना नियंत्रित करते. माझी आत्ताची स्थिती साक्षीभावाने बघण्याची चैतन्याची स्थिती आहे. उत्पन्न होणाऱ्या व समाप्त होणाऱ्या प्रत्येक विचाराविषयी मी जागरूक आहे. आतमध्ये प्रगाढ शांतीचे प्राबल्य आहे. संघर्ष कमी झाला आहे आणि माझ्या विचारांमध्ये प्रचंड स्पष्टता आहे. गहन शांततेच्या रूपात मी पीक स्टेटचा अनुभव करते.
आतमध्ये खूप आनंद असतो. आनंदाची लाट अचानक वर येते. श्री भगवान म्हणतात, जीवनमुक्ती हे प्रयाण आहे आणि ह्या प्रयाणातील प्रत्येक क्षणाचा मी आनंद घेत आहे. पृथ्वीवर माझे आयुष्य अर्थपूर्ण बनवण्यासाठी, माझ्या आयुष्याला नवीन अर्थ देण्यासाठी धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान. जय बोलो श्री परमज्योती भगवती भगवान की जय.